नवरा एवढ्या टेन्शन मध्ये बसलाय.
अगं वाजले किती बायको, टायमिंग आहे का नाही त्याला? कामावर जातोय का फिरायला जातोय हे पण कळेना मला.
अहो, आता दिवस कुठला इथं? नवरात्रीचा दिवस आहे इथं.
मग?
हा, गेला असेल पोरग खेळाय बिळायला. किती बिचाऱ्याला टेन्शन आलंय.
अरे पण सांगून जायचं, जाऊ दे खेळायला जाऊ दे.
हा.
मी म्हणतो की त्याचं वय आहे खेळावं, पण ते काय टायमिंग आहे का नाही की बाबा जातोय नाना नाही तर काय.
येईल की येईल येईल येईल.
तू त्याची बाजू घेते, मग आमचं काय वय गेलंय का?
आ.
हा.
खेळायला बा आम्ही इथंच आहे ना मग.
अगं बाय बाय बाय, मोठी झाली की माझी पोरगी. आली वयात आली खेळायच्या.
खेळायला
<laughs> खेळायच्या वयात आली.
बर.
तू नाही गेली बाया दांडिया खेळायला?
12वीचं वर्ष आहे माझं.
हो हो. तुम्ही नाही गेला का खेळायला?
वय गेलं त्यांचं.
माझं वय नाही राहिलं.
टाळूच कॅस गेलं आता. हा, उजेडा चमन हो गया.
जोडीला नकोय दांड्या खेळायला, एकटाच खेळू का मी?
जा पोरा संग, येऊन द्या त्याला. किती उशीर झाला या बघितलं ना?
आता तर बाजू घेत होती.
हा, आता तर बाजू घेत होती की तेवढी घ्यायला पाहिजे की ग.
अगं
हा.
लेकांचीच बाजू आहे, आम्ही काय बोलू का?
वाजले 7:30 वाजले तरी का पोरग घरात नाही तुला.
7:45 वाजल्या, 7:30 घेऊन बसला या. हा.
एखादा फोन करावा, काय करावं, मैत्र भेटला की तिकडेच गुंगवतोय.
आता कशाचा बाबा मैत्र भेटल, येईल किंवा पोरग. हा.
बघ बाया तुझं कसं जसं तुझं असेल.
आवाज तर आला या.
काय माहित आता कोण आलंय, शेजारचं कोणतरी असायचं.
शेजारचं कशाला कोण येते?
आहे का?
आला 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 आला. हाय का, हाय का? रता या टायमिंग हाय यायचा.
किती वाजले?
किती वाजल्या या? हा, तुला घरातच खरं घ्याय नाही पाहिजे.
का ग?
काय उशीर आहे, इतक्या उशीर का बरं?
थांबलो होतो, ते देवीची आरती चालली होती चंदननगरला.
हम्म. नक्की कुठल्या आरतीला बघाय थांबलेला?
हा, देवीची आरती चाललेली तर.
देवीची आरती वे.
हा.
हम्म. नाहीतर आरतीच्या नावाखाली आपलं भेटाय जायचा.
कशाला भेटाय जातोय?
कीर्तीला.
कीर्तीला वय.
हो.
कुठल्या?
ती स्वतः म्हणती बघ, तिला माहित आहे.
होय.
स्वतः
किती नाही.
आरतीच्या नावाखाली भेटाय कीर्तीला आणि कीर्तीच्या नावाखाली काय?
आय.
काय कीर्तीच्या नावाला?
अगो बाई बाई बाई, काय आणलंय पोरानं?
दांड्या आणले त्या.
आता काय नानाला देतो या संग खेळायला.
काय? नेणार की.
होय ना?
तर काय?
अरे मला पोटाला नाही नाचायला येत बाबा.
नाही होत.
येतंय येतंय.
तिला ताप होतो.
पोटानं नाचाय येत नाही.
कसं काय?
बघ कसले ते. अरे आता लईच भारी आणले त्या गाड्यानं.
हे काय, हे काय,
ए धर.
हा.
2 मिनिटं. वा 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 वा.
हे काय? खुश
म्हणजे काय खुश.
खुश खुश.
2 मिनिटं.
आहे त्याला चांगलं आहे.
हे काय, खुश झालं खुश.
चांगलं आहे ते की.
अयो, सगळ्याला आणल्या आणि जानूला?
जानूला काय काय कशाला जानूला?
टकी जानू बघ की तक मला नाही आणल्या दाद्या.
नाही नाही, ती घरीच असते.
विचार का जानू?
दादानं आणलंय.
जानू दादाला विचार.
तुला त्यातली एक आणि एक एक देऊया. काय?
तो की कसं शिपट हलावते. ए दादा, मला दे की म्हण की.
ए जानू, द्यायची बाई तुला. तुला कशाला, तुला येते काय खेळायला?
हा.
शिकवा की तिला पण.
आई ठेव तुला शिकवलं मला.
शिकणार होय? हो म्हणती.
ए, नानाला घेऊन जा बाबा, नानाला लय दसरा काढलाय तर दांडिया खेळायचा.
येते त्या होय खेळायला तुम्हाला?
बघायचं शिकायचं.
कुठं?
अगं ह्याला पुन्हा आमच्यामुळं बाहेर जाता येणार नाही ना, उद्या आम्ही पाठवणार नाही त्याच्यामुळं.
अ, बघ की, बघ की आणल्या त्या पोरानं कसल्या.
त्याला काय एवढं चांगलं दांडी आणले तुम्हाला असं म्हणते.
तुला कळलं का? उद्या आम्ही त्याला बाहेर सोडणार नाही म्हणून त्याने आमच्यासाठी दांडिया घेऊन आलाय.
अयो, आणा ते आणा वरण अजून हो काय पुरीच असलंच असतंय काम.
असलंच असतंय म्हणजे आम्ही आता घरातच बसणार आहे तरी आणून पण.
आम्हाला खुश करायला आणलंय.
बघितलं, आणून द्यायचं काम केलंय.
मला काय सांगायचं नाही. आणून द्यायचं काम केलंय, आता मी जाणार उद्यापासून.
द्या इकडे.
मस्त पैकी खेळायला.
एकाच साईड.
ए खंडजोडे कसं खेळते ती हो?
कसं खेळते ती माहिती आहे का?
आता ते काय मला तरी
हा बघा, आता आणल्या
दे ग जरा.
दीदीची घ्या.
ते बघा चांगल्या मस्तपैकी.
ही
दीदीची घ्या की.
पोरगी तर लय रगीला या.
आहे का?
तुझ्यावर पप्पा दाद्यावर घ्या.
काय लागा जानू.
तुझ्यात घे.
हम्म.
हा.
आता आदाळ्या द्या.
हा.
हा.
हाना हातावर हाना.
आता हे अगं बाई, अगं बाई, भरलं की घरातच.
दीदी तुझं डोकं बळ.
येतोय की खंडजोडीला. आ
हा बघू. आता
येतोय की.
हा, जमतंय की रे.
आता आम्हाला काय माहिती कुठं जाताय खंडजोडे.
जमतंय की.
ऐ, नाही नाही म्हणताय, बाहेर गेला की दांडिया खेळायला जाताय बाई.
बघितलं का?
अगं जमतंय का बघितलं.
अहो जमतंय का बघितलं हे काय?
तुला माहित आहे का? प्रॅक्टिस चालू असते त्यांची.
अरे हे काय नवऱ्याचं काम स्वामी?
लका मी बळण दाखवलं हिला.
अरे हे माणूस
बघ, म्हणून मी दांड्या म्हणत होतो, दोनच जोडा नव, तिसरा नको.
आता काय म्हणजे आता ही नवरा मला चुना लावतय आणि आज पोराच्या नावानं वराडतय.
आता काय करायचं
अगं येतंय का बघतोय.
आहे का?
तुला काय वाटतंय मी काय असंच म्हातारा झालोय?
तरीच म्हणलं मोबाईल सगळं सारखं बाहेर असतं.
हा?
तरी म्हणलं बाहेर का पळतय सारखं सारखं?
ए, तसं काय नाव घ्यायचं नाही माझ्या.
बर,
माझ्या नाव नाही घ्यायचं.
हा हा.
मला म्हणते ती, मलाच म्हणते ती कुठल्या आरतीला थांबला, आणि मलाच म्हणते ती कुठल्या आरतीला थांबलेला.
आ तुझ्या पुढं तर आलंय आताशी. तुम्ही कुठे गेलता?
तरी मी तिथं बघितलं ऑफिसवर जाऊन,
मी दांड्या बघायला गेलो होतो, पण मला
हा,
पण ती काय दिसलं नाही ती तिथं.
मिळालं नाही ते. ह्यानं ह्यानं आणल्या कशा काय?
मी तिथंच होतो, मी तिथंच होतो ऑफिस पाशी.
खरं सांगा, तुम्हाला दांडिया कुणी शिकवल्या?
कोणी शिकवलं सांगा?
आता कोणाचं नाव सांगू तुला? किती जणांचं नाव?
आणि नाही येत मला म्हणते, आणि कसं काय शिकले?
हा,
तसं नसतं खेळायचं, त्याला मी शिकवते तुला.
हा, कसं काय येत नाही कसं? आणि आम्हाला घेऊन चाला म्हणलं की जुळत नाही तुम्हाला.
नसतं खेळायचं.
तुम्हाला दांडी धरायला येते का हातात नीट?
खुडकी नको खुडकी.
तर
धर बरं.
मी शिकवते तुला,
शिकवायचं कोण?
हा,
शिकून घे.
शिकवायचं कोण?
मी शिकवतो की.
असं शिकवते.
मी शिकवतो की.
कसं?
मी शिकवते ना, मी शिकवते ना.
हा हा, कसं कसं?
हं.
शिकायचं असलं शिक नाही तर.
हा बघू की.
हो.
हा हा
बघू कशी खेळ. हा
मला नाही येत, जाऊ दे.
चा-
तुम्ही असं करता मला.
हा, तुमच्या
हा? अगं मी म्हणून तर म्हटलं तू पण शिकून घे.
आता मी इकडून घेतला ना की तुझा इकडे टाकू
म्हणजे माझ्या माघारी तुम्ही शिकायला दांडिया जाता, मी तुमच्याकडे बघणारच आहे आता.
माहिती आहे
आता तुमच्याकडे
जा आता.
आणि मध्ये कशाला घालवताय?
बघणारच आहे.
आता बघून बघून थकली की ग तू.
दुसऱ्याला वाजवायचं नाही
हम्म?
बघतीच आता. सोन्या, नानाला कशी यायला लागली?
हा. नाना जाते ती बाहेर शिकायला.
निगडीत असताना.
असं खेळते.
आता कसं खेळता तुम्ही, कसं खेळता हो?
आता आम्हाला येतच नाही, आता आम्हाला येतच नाही.
ही कुठली दांडी? अरे रिंगणात गेल्या म्हणते ती असली कसली दांडी आणि.
पुढचा खेळायचा की मागं जायचा?
हा?
गीतांजली बघ नाही तर गुडघा उडायचा.
बघ नाही तर तुझा गुडघा नाही, नाकावर दांडी बसायची.
तर काय. हाय ती
अरे चांगलं खेळतोय तरी पण तुम्ही मलाच हसताय मी मग बघू बरं असं येतंय का तू?
नाही नाही, छान खेळताय. येते.
तू दाखव बरं तू असं येतंय.
आणलं की दोघं बाप लेक झाले की.
झाली इडी, इडी झाली.
वर करून दोघं आपण चल. ये बघ, माणसं हातात गेली रिंगणात पण घ्यायची नाही ती.
आहे का?
ओ.
गुडघ्या आणली.
काय ओ पप्पा.
चुकून लागलं, चुकून लागलं.
व जावा आता खेळायला.
आता खेळायला जायचं उद्यापासून.
उद्यापासून नाही वे?
आज
आजपासून नाही वे?
आमचं उद्यापासून. नाही नाही, म्हणजे हा इकडं आहे त्या, पण आम्ही उद्यापासून जाणार, ते दवाखान्यात जोडीदार जाणार आहे.
हा. होय, तुम्ही कधीपासून जाणार आहे व?
मला काय आता जरी सोडलं तरी मी जाऊ शकतो.
बघितलं का तुला ठेवून.
बघतेस तुमच्याकडे. थांबा, तुम्हाला सोडते मी मोकळं आता.
का ग? मी काय केलं तरी?
खेळायला दांडिया.
काय तुझं घोडं मारलंय ग?
हा? कधी चला म्हणता का?
अरे माझा
कधी चला म्हणता का आपण दुर्गा देवी बघाय जाव, आरतीला जाव, कधी काय म्हणता का? हा,
म्हणता का? हा.
चला केदारनाथ.
आणि मला कधी दांडिया खेळायला सोडते, लगेच जातो मी. ती कसं कळतंय, कसं कळतंय ती? हा,
पप्पा, मग लक्ष्मीत केदारनाथचं डेकोरेशन केलंय, चला की जाऊ बघाय.
ती एकटं एकटं जाते ती, तुला घरी बसावते ती.
हा. हा.
ए, शेणं काढी लावायचं काम कर.
काडी लावायचं काम नाही.
काढे काय ग तू त्याच्यावर लक्ष देऊ नको,
तुला खरं सांगू का? बघ.
का
त्याच्यावर लक्ष देऊ नको, तो खोटं बोलतोय.
तो खोटं बोलत नाही तरी म्हणलं नवरा माझा दिवसात ना चार चार वेळा तोंड का धुतोय?
हा, तरी
आता काय जमल.
ह्याच्या आधी तोंडाला पाणी मिळत नव्हतं.
म्हणलं, तरी म्हणलं मायला घरी ठेवून ही सारखंच बाहेर का पडते?
ए नारद म्हणे चल तिकडं.
हा, त्याच्यावर लगेच कशाला भडकताय? तुमच्याकडे बघती. हा,
माझ्याकडेच बघती.
वरनं मलाच म्हणते ती काय की ह्यो उशिरा कसा काय आला?
त्यामुळेच तू आग लावायचं काम करतोयस काय?
हा,
कसं काय
का तर तुझ्या शेकल म्हणून काय?
ह्याच्यावर मी लक्ष ठेवतोय.
आलं काय का मी चांगलं
हा ग,
हा,
सांगतोय.
ह्याच्यावर लक्ष ठेवलं की ह्यो म्हणणार यांचीच भांडणं लावली की ह्यो आपला शेप मध्ये राहतो.
पण मी काय म्हणलं, मी तिथं थांबलेलो त्या ऑफिस पशी, म्हणलं नाना दिसलं तर गाडीवर जावं.
तुझ्या लक्षात येईना कसं? मी ऑफिसला नव्हतोच आज, होतो का?
हा, नाही नाही नाही, पण मला तिथं तुम्ही म्हणलं असाल हो म्हणून थांबलो होतो.
घरातच होतो. सांग किती खोटं बोलला त्यो. बघ बघ ऐक,
बर बघू बघू, तुमच्याकडे दोघांकडे पण बघते. तुम्ही दोघं पण लय साजूक तुपातला आहे.
पण तू तर आता मगाशी नाही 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 नाही, तू तर आता मगाशी म्हणलीस की
मी बाबा कोणाच्या वाट्यात नसतो, आद्यात
काय
तुझ्या पुढे चालले ते आता 5-10 मिनिटं.
नसतो बाबा.
मग हो तर
हा, मग कसं म्हणला?
मी कोणाच्या आद्यात माझ्यात नव्हतो, दुपारपासून घरात होतो, घरात मगाशी.
कधी कधी म्हणचाल तसंच.
असं नाही बरं का, ही चिटिंग करते ती.
हा, थांबा बघतेस तुमच्याकडं.
नाही नाही.
तर जाऊन द्या मित्रांनो, बघते ह्यो काही दांडी दांडी
ओ को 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 बाबा.
मम्मी यांना हाण करत होते ना.
ऐ ग.
दांडी कशी खेळायची ती सांगते ना. तर चला बाय मित्रांनो.